आताची मोठी बातमी, जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस पर्यटक ठार. पर्यटकांचा धर्म विचारून अंधाधुंदी गोळीबार. या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले. पुण्यातील दोन तर पनवेलमधील एक आणि डोंबिवलीतील तीन जण असे फिरायला गेलेले पर्यटक म्हणून यांना आपला जीव गमवावा लागला. यावेळी संतापलेल्या काही नागरिकांच्या बोलक्या प्रतिक्रिया.
हिंदू लोकांच्या स्त्रिया किती आहेत, मुसलमानाच्या किती ते दाखवून दे म्हणा. दुसरी गोष्ट, कुठल्याही स्टेशनला हिंदूंना बघून स्त्रिया काय पुरुष काय खाली माना घालायलाच पाहिजे मुसलमानाचे. तिसरी गोष्ट, प्रत्येक स्त्रीला तलवार द्या. हिंदूच्या प्रत्येक स्त्रीला तलवार हवीच हवी, त्याच्याशिवाय त्याला त्यांचं संरक्षण होऊ शकत नाही. हा, लाडकी बहिणीचा रुपया नको पण तलवार हवी. मी परवा फोटो काढला घोड्यावर बसून तलवार घेऊन. हा, तुम्हाला मी माझा व्हिडिओ पण हे पण दाखवते फोटो. कुठे गेले ते? जेजुरीला गेले होते.
सरकारने जे भारत सरकारने जे कदम उठवलाय की व्हिसा नाही देणार, इंडसचं पाणी नाही देणार, एकदम योग्य आहे. पण ही ही जे पण हे आहेत, जे पण स्टेप्स आहेत ते सगळे कूटनीतिक स्टेप्स आहेत, सगळे कूटनीतिक आहेत. आता आपल्याला मिलिटरीवाले स्टेप पाहिजे, मिलिटरीची स्टेप पाहिजे. ही जी देश आहे पाकिस्तान, त्याला दुनियाच्या नकाशावरनं हटवून टाका, त्याची काय हे नाही. असं पण दुनियावर बोज येतो देश, काय त्याचं हे नाही. जे इस्रायलने गाझा विरुद्ध केलेला, पॅलेस्टाईन विरुद्ध केलेला, तेच करायची आता गरज आहे आपल्याला. आपण एकवटलो नाही तर संपूनच जाणार आहे.
नाही, इस्रायलने जो अटॅक केला ना पॅलेस्टाईनवरती आणि त्यांना नेस्तनाबूत केलं ना, त्यांचे सैनिक वीस हजार सैनिकांना मारलं आणि वरने ते उरलेले त्यांना घेऊन पण गेले. तसं आता पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांना मारायचं आणि उरलेल्यांना जाऊन जाऊन तिकडे नष्ट करायचं आणि इकडचे पण गायब करून त्यांना नष्ट करून टाकायचं.
आता इंडसचे जो एक कदम उठवलाय, इंडसचे पाणी आपण देणार नाही, काय पण देणार नाही, ही सगळी ठीक आहे. पण आपले जे पाकिस्तान अनधिकृत पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर आहे ते कधी येईल? ते आपलं असून पण आपल्याकडे अजून आलं नाही ना. बलुचिस्तान आपल्याकडे आलंय, ते कधी येईल? हे सगळी जागा जेव्हापर्यंत येईल, ही आताची मोका आहे. दुनिया आपल्या सोबत आहे, ट्रम्प आपल्या सोबत आहे, पुतीन आपल्या सोबत आहे. ही आता मोका आहे. पीओके घ्या आणि बलुचिस्तान घ्या, तुम्हाला लोक काय बोलणार नाही. महागाई थोडीफार पण वाढली तर अडीचशे रुपये पेट्रोल पण लोक घ्यायला तयार आहेत, पण आधी सुरक्षा बनवा. अशी माणसांची जीव गेली तर काही फायदा नाही. पैसे वगैरे
आपण इंटरनॅशनल प्रेशरकडे विसरून आपण पावलं उचलली पाहिजेत. पुतीन काय बोलेल, ट्रम्प काय बोलते, स्वतःच्या देशाच्या संरक्षणासाठी काही पण उचलतात. आपण विचार करतो बाबा दुनिया काय बोलेल.
असं न विचार करता आधी आपल्या देशाच्या लोकांची सुरक्षेसाठी आपण जे पाऊल उचललं पाहिजे ते उचलायला पाहिजे, जे काही पॉसिबल.
गॅरंटी माझ्याकडे. हा, अल्लाह के भरोसे, अल्लाह ने पैदा किया, अल्लाह की दे. त्यांना मारून मरण ही भूमिका ठेवा. कसला वेळ वेळ किती जवळ येत चालली. लोक विचार करत नाही. लोक झोपलेली आपले हिंदू लोक हिंदू लोक जागे व्हा म्हणतात, पण हे झोपलेलेच होय.